परंतु वातावरण बघा एकदम खूप छान आहे. नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आता चालू आहेत गणपती आणि गणपतीमध्ये सुट्टी असल्यामुळे आपण आलो आहोत आमच्या सुशांत सरांच्या विखळे गावाच्या जवळच्या एका महादेवाच्या डोंगरावर. सोबत आहेत त्यांचे पुतणे आणि आता आपण जाणार आहोत महादेवाच्या डोंगरावरती. चला बघूया. सकाळचे आत्ता वाजले साडेसात पावणे आठ आणि आज थोडा पावसाने उघडीप दिलेली आहे, जसे ढग दिसत आहेत मागे. बघूया, पावसाने साथ दिली तर आपण नक्कीच वरपर्यंत जाऊया. हा महादेव डोंगर येतो तो म्हणजे जर तुम्ही पुसेगाव किंवा भाडळे या भागातून, कोरेगाव तालुक्यातून तुम्ही जर वाठार स्टेशनच्या बाजूला जात असाल तर त्या रस्त्यावर धनगरवाडी इथून एक चढण्यासाठी रस्ता आहे, किंवा मग फरतडवाडी म्हणून एक गाव आहे या बाजूला, तर तिथून आता एंट्री आहे. खालीपर्यंत गाडी येते. ॲक्च्युली इकडे ट्रॅक्टर पण आणू शकतो आपण वर जर असेल तर, किंवा तशा ऑफ रोड गाड्या असतील तर त्याही आणू शकतो निम्म्यापर्यंत, पण ज्याची त्याची इच्छा. परंतु वातावरण बघा एकदम खूप छान आहे. आणि चला आता वरती मंदिर पण बघूया आपण कसं आहे ते. चढायला काय अडचण नाही, फॅमिली आणायला पण अडचण नाही काय.
हा बघ, ह्याच्यावर ते फरक आहे ना.
हां, म्हणजे असं कम्फर्टेबल आहे, चालायला काय एवढी अडचण नाही.
नाही नाही एवढी नाही काय अडचण.
म्हणजे आपलं दोन तीन वर्षाचे पोरं म्हणलं तर घेऊन येऊ शकतो, मग ठीक आहे.
हो हो हो. आता ते आमच्या काकाचा बरोबर दुसरीला आहे, त्याला आणलेला, एकटा चढत होता
अच्छा, मग आहे.
नॉनस्टॉप गेला.
न चढता आमच्या बरोबर.
गेल्या वर्षी आम्ही दिवाळीत आलो होतो, सगळे आलो, चुलत बहिणी वगैरे.
होय, जवळ असलं की जास्त येणं होत नाही.
हा मग ते सांगतात काय म्हणले ते आता त्यांना ब- जवळजवळ आता पस्तीस छत्तीस वर्ष झाली, जास्त चाळीशीला गाठा आले असते.
जवळ असलं की जास्त. हां,
म्हणले नव्हतं आम्ही आलो कधी.
कोण?
होय, बापरे.
जीजी वगैरे.
असं असतं आपल्या जवळ असलं की आपण जात नाही.
जात
आता बघ की आता तो jogmath पण किती प प्रसिद्ध आहे.
हो, लांबून लांबून लोक येतात तशी.
आपण आता इथल्या जवळ असून जोगमठावर किती वेळा गेलो.
सही सगळं.
पूर्ण पण दिसतंय सगळं.
हां, हे तर शेततळी भरपूर झाले ना. एक दोन ते तिसरं आहे. शेततळ्या जीवावर चांगली लोकांनी बागायत गेले. ते काय रे, सोयाबीन दिसतोय तो. पुढे गेले की डुकर आपल्या हातात ताट पंचार ते आरती घेऊन उभे असतेली. म्हणतात माळी सर आले, वा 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 वा, पोरानं वाजवा रे. अरे आमच्या गावात तर तलावाने अशी फिरते ती, आपली गावची डुकरं कशी फिरते ती गावात सोडलेली, तशी रानटी डुकरं तीन ते दहा बारा पिलं
हा,
होय.
रस्त्यात तलावानं पळत सुटते अशी.
त्याची सगळी नखाची हे असणार आहे.
अरे तिचा तो सांगतो अख्ख्या गावात आहे ना पन्नास साठ डुकर गावतील आरामात. हां, घरच्यांनी मला सांगितले महादेवाला इकडे जाताना पण आहे ना नीट जा, तिकडं पण डुकर आहे ती. ते बघ कुठं
तिकडे काय करतो ड्रोन?
बरं. हा हो ड्रोन, हो हो ड्रोन दिसला का? कुठं गेला? हो इथे ड्रोन. हा आला ड्रोन. सावध आहे.
मला तर पकडायला मजा यायची.
होय.
पाऊस आला नाही मी.
तुझ्याकडे काय ड्रोनचा कालवा
नाही तो.
नाही ना? आमचं म्हणे परवा आला का रात्री आला पुरा म्हणे ड्रोनवर हे होते, रेकी करतात, गावात चोऱ्या होत्यात, व्हॉट्सअपला फिरते, गावात सगळ्याची हवा टाईट आहे माहिती आहे का?
हा, लय भरून ठेवलंय घरात त्याच्यात.
हो तर आता काय भरले
आता आम्ही तर सोमेश्वरला एक वाजेपर्यंत जागा होतो.
हा,
तीन चार ड्रोन इकडून यायची, इकडून यायची.
तेच मला ड्रोनचं जरा विशेष वाटतंय. म्हटलं आता चोर पण एवढा हायटेक झाला तर
त्याला काय तेव्हा ड्रो
विषय कसा आहे, ड्रोन फिरतात काय ठिकाणी जेन्युइन फिरले असतील, पण काय ठिकाणी काय करत असतील उगं तिथली लोकलची पोरं
हम्म
हम्म.
उगा अगं देते ड्रोन सोडा, आला ड्रोन आला ड्रोन.
कालवा करायला
ती म्हणजे पहिलं कसं गस्त व्हायची सावध तसाच तसाच ते प्रकार आहे बघ. थोडं आपण लहान असताना पहिलं हेच चोरायचं
चोऱ्या यायच्या, गाड्या यायच्या,
तर दांडकी घेऊन गावात फिरायचं सावध. तुम्ही घातली गस्त?
दिवसाच्या पण यायच्या की गाड्या ओमन्या टाईप मध्ये
हा लगा ते लहान असताना तर त्या ओमनीची लय भीत्या, किडनॅप करून येते ओमनीमध्ये.
किडनॅप करून नेतात ओमनी.
ते अजून ओमनी दिसली तर मला आठवतं किडनॅप करते काय.
ती सरकवायची दारा असायची ना.
हो
ती अजून पण नाही ती म्हणजे इंस्टाला येतात किती गाडी बघितली.
<laughs> ते आहे. ह्या दगडावर काय काय दिसेल, कुठलं कुठलं दिसेल?
jogmath दिसेल तो जोगमठचा तलाव, ती जाधवाडी, ती फरतरवाडी.
हा का? हां आपलं बालपण दिसेल का? हा बालपण दिसेल का ह्या दगडावर?
पण कुठं
बघूया. <laughs> लयच होत्या. हा बघू. वा वा,
हो कोण खाली जरा
व्हेरी गुड.
नाही काय ते हो पाय
सुशा मिसळ चारणार इथनं उडीच टाकतो. चारणार ना मिसळ?
तर एक नंबर देणार.
मिसळ चारणार का? जाशील नको भाऊ, मी चारतो पण तू नको टाकू उडी. खाली खोल आहे, किती खोल आहे? पंधरा फूट असेल. आठ दिवसाची राजा तरी मंजूर होईल. <laughs> दुसरं काय नाही झालं तरी.
तेवढं होईल.
डायरेक्ट तिकीट कुठं नाही झालं. डुकरा
मग तर विश्वास विश्वास नाही
अजून डुकार दिसलं नाही रे. हाय ते का नाही ते डुकर पाहू ना.
डुक्कर नाही ती
आपलं नुसतं पण नुसतं हे केलं. तुला माहिती आहे का सुशा, ही जी फुलंच नाही इथं, ही अशी कासला बरीच आहे ती.
तूच जाणार कसं. हा हा हो तर हो की खाली नाही लय ताप होती. दोन अडीच तास फिरायचं टोक दिसायला.
हां
आता काढा व्हिडिओ आता मंदिराच्या जवळ आलेलो आहे आपण.
हां बोल.
नाही नाही काय
अरे बोल की तुम्ही बोला.
चलो चलो.
फुलं चांगली आहेत या.
हम्म. कास सारखं होईल की इकडे पण.
आता काय करतो, शंभर रुपये तिकीट ठेवतो का मग? हा
कासलं पण तिकीट आहे.
मग काय
म्हणजे या ठिकाणी अशी छान छान फुलं आहेत आणि आता या ठिकाणी आपण तिकीट चालू करणार आहे. हा लांडगं निवदाला पण नाही तर <laughs> शर्टाला भीती लांडग्याची नाही राहिली.
आपल्या इकडं आधी असायचं की राहणार दादू नाही ते म्हणजे शर्ट.
काय नाही म्हणून नाही.
मला मी वाडीतलं आमच्या बकरीवाल्याला विचारलं, म्हणले लांडगी दिसली का? म्हणली ती लांडगी परवाडली पण ती डुकरं नको म्हणे, ती नुसती नासाडी रानाची लांडगी म्हणे, बघाय नाही ती लांडगी. तर धामण हे आहे धामणीचं झाड, हे नाही हे <laughs> हे धामणीचं झाड. कच्ची पण चांगलं लागतात, कच्ची तुरट लागतात जरा है ना,
हम्म का तुरट लागतात आणि हे असे पिकलेले.
का लाल असते पिकलेलं असं, ती गोड लागतो जरा. चला थोडं राहिलं आता जाऊया. कधी उन्हाळ्यात येते ला
विना प्रदूषणाचा, विना खताचा, पूर्ण
चांगलं आहे ना हे. मला वाटतं हे नाही रानात लावले असतील या डोंगरे आवळं.
हं?
डोंगरीच की.
हो ह्याला काय आहे, खाते का काय आहे?
कुठं तरी ना ती डोंगरी मोगरा नसतो ना.
चला.
तर मंडळी अशा प्रकारे आपण पोहोचलेलो आहोत. हे आहे महादेवाचं मंदिर. चला आता आपण जाऊया मंदिरामध्ये. कॅमेरामॅन सुशांत के साथ पुतणे विथ Mangesh mane. रे छान हा, एक नंबर. अखंड दीपमाळ. हा
मला म्हणतात ना.
म्हणताना
गटकमध्ये टाकलंय का रे हे?
हम्म
क क दर्जा भेटला म्हणजे आता हा डेव्हलपमेंट होईल इथं. माणसं बघ की स्वतः येण्याचा पुरावा कशी देते ती. प्लॅस्टिकच्या बाटल्या, प्लॅस्टिकच्या पिशव्या.
तर ते वाढत होतो हळूहळू.
हा, तसं तुम्ही डेव्हलपमेंट करताल तरी.
हां वडाची झाडं चांगले आहेत हे नाही इथं. बरेच जुनी दिसत रे. मला वाटतं ही मुळ्याला झाडं आल्या, मुळ्याला, कारण की त्याचं मूळ खोड कुठे आहे काय माहीत.
हम्म.
मूळ खोड पडला असणार आहे मग.
हां मूळ खोड पडलं
पारंब्या लागल्या की तिथे फुटतं ना.
बघ ना आता. ही मूळ खोड ह्याला नाही, हे पारंब्यापासून आलेलं झाड आहे. ती पण तसंच दिसतंय. त्या बाजूला एक आहे वडाचं झाड. अरे वा सुशांत, ती काय रे पुढचं ते दिसतंय ते वरती डोंगरावर पांढरं पांढरं, त्या चिचणीच्या डोंगरावर
अरे बापरे,
अरे ते हे दिसतंय ना, सोलरचं केलेलं
सोलर केलं.
सोलर के रे काय रे?
सोलरचे.
कुठलं गाव आहे ते?
हा दादू त्या दिवशी म्हणत होता.
कुठलं गाव आहे? हा
होय.
काय माहित कुठले.
अरे किती मोठं सोलार आहे ते बघ ना, ते दिसतंय सगळं.
अहो, ती ती पण आणि तसंच आहे ना त्या ह्याला मोगरा नाही का नाही ती शनी शिंगणापूरच्या वरती घाटावर,
हां
हा,
त्या पण घाटा अख्खा तो घाट झाकला.
बापरे, अरे ते खूप मोठी आहे आता, तिथं काहीच नाही, टेन्शनच नाही तिथं है ना.
शिव शंभो.
चला आता जाऊया मंदिरात. इथं काय होतं सुशा पहिलं? इथं काय होतं?
तिथं आतनं मंदिर आहे ते यार, पलीकडच्या बाजूला जावं लागेल.
गुहा आहे का?
हो आधी
का आपलं बारके मंदिर? अच्छा अच्छा हां, इथं मंदिर आहे छोटंसं. हां हां बारकं मंदिरासारखं. हर हर महादेव.
कधी या भागामध्ये आला तर नक्की या मंदिराला भेट द्या. बरं, वातावरण खूप छान आहे. या बाजूला तलाव वगैरे आहे आणि ह्या ज्या आहेत त्या महादेव डोंगर रांगा, ज्या सह्याद्रीचा उपभाग. अजून काय अजून काय माहिती आहे का या भागात मंदिराबद्दल काय माहिती आहे?
ती आख्यायिका सांगितली जाते असं तेच बोला की.
काय
काय नाही नाही काय थर्टीन.
हम्म हो तेरा. हे उतरून आल्या, पाऊस पडेल इथं खाली.
हाच घेतलाय का ह्याच्यातून आपल्या युट्यूब?
चना आणि हे संपलं शिरा होता. बाऱ्या बरं वाटते ना, शांत एकदम. तुला झालं. तर मंडळी, हा होता आपला Mahadev mandir स्पेशल व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी सहकुटुंब नक्की एकदा व्हिजिट करा आपल्या महादेव मंदिराला. धन्यवाद.